नमस्कार. लाडकी बहीण संदर्भात एक महत्त्वाचा ट्विट आलेला आहे. अपात्र असताना लाडक्या बहिणीचा लाभ घेतला असेल तर तुमच्यावर कारवाई होणार आहे. त्यासोबत तुम्हाला सातवा हप्ता जमा झाला आहे का त्याची एक कमेंट करा. जमा झाला असेल तर कुठल्या जिल्ह्यात जमा झाला आहे त्याचीसुद्धा कमेंट करा. आणि महत्त्वाचे आजचे अपडेटसुद्धा आपण घेऊया. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेमध्ये धुळ्यातील जी महिला आहे जिला सात हजार पाचशे रुपये जमा झाले होते तिने ते सरकारला परत केले. आता परत करण्यामागे नेमकं कारण काय होतं तर ती महिला त्या योजनेमध्ये पात्र नाही आहे. पात्रता कुठली आपली अडीच लाखापेक्षा तुमचं उत्पन्न कमी असावं, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरी नसावं, तुमच्याकडे फोर व्हीलर नसावी, अनेक योजना ही ज्या ह्या काही अटी आणि निकष आहेत त्या अटी निकषमध्ये तुम्ही नसता बसत नाही तरी तुम्ही फॉर्म भरलाय, पैसेसुद्धा तुम्हाला जमा झाले तर ते पैसे त्या महिलेने काय झालेले आहेत सरकारला जमा केले. त्याच्यामुळे आता नव्याने ते लक्षात असू द्या, सातवा हप्ता जो जमा होणार आहे तो अशाच महिलांना जमा झालेला आहे ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, अपात्र नाही आहेत. आणि ज्यांचे ज्यांचे त्या ठिकाणी तक्रारी आलेल्या आहेत त्या महिलांच्या तक्रारी तिथं काय केल्या जाणार आहेत, चेक पूर्ण माहिती करून त्यांना अपात्र केले जाणार आहे आणि पैसेसुद्धा तुमचे परत घेतले जाणार. त्यामुळे सावध व्हा, तुमच्याबद्दल तक्रार आली का तुमचा अर्ज बाद होईल ते चेक करायचं. तुम्हाला एस एम एस त्या ठिकाणी येणार आहे, सरकारकडून कॉलसुद्धा येईल, त्यामुळे काळजी करू नका. आल्यानंतर तुमचं जे काय असेल तर तुम्ही बसत नसाल लाडक्या बहिणीमध्ये तर प्रांजलपणे नाही म्हणून सांगा. इतर योजनेचं तुम्ही केंद्र सरकार असेल, राज राज्य सरकार असेल, इतर योजनेचा तुम्ही जर त्या ठिकाणी लाभ घेत असेल तर इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही किंवा तेवढी डिफरंट जी काय पैसे आहेत तेवढेच मिळतील, बाकी तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्या महिलेविरोधात तक्रार आली असेल तुमच्यावर कारवाई केली जाऊ शकते. त्यामुळे तुम्ही पात्र नसतानाही योजनेचा लाभ घेत असाल तर पैसे तुम्हाला परत करा असे सांगण्यात येत आहे. लाडक्या बहिणीचा सहावा हप्ता जमा झाला आहे, सातवा अनेक महिलांना जमा झाला आहे, परंतु तुम्हाला जर जमा झाला असेल तर काळजी करू नका. एस एम एस करा, तुमचा जिल्हा कुठला आहे आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले. ज्यांना सातवा हप्ता जमा झाला असेल तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यात तुमचा सातवा हप्ता जमा झाला आहे, किती रुपये, तीन हजार आले की पंधराशे आले त्याची सुद्धा कमेंट करा. नमो शेतकरीच्या लाभापासून महिला वंचित राहणार आहेत. ज्या महिलांनी लाडके बहीण योजनेचा लाभ घेतला आहे त्या महिलांचे नमो शेतकरी योजनेतील सहा हजार रुपये कापले जाणार आहेत. नमो शेतकरी योजनेत अठरा हजार रुपये मिळत होते, आता मात्र महिलांना फक्त बारा हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेत तब्बल वीस लाख शेतकरी महिलांना फक्त बाराशे रुपये मिळणार आहेत. आता ज्या ज्या महिलांनी तिथं दोन दोन चार चार पाच पाच योजनेचा लाभ घेतात, केंद्राच्या योजना असेल, राज्याच्या योजना असेल आणि त्यांना महिलांना पंधराशे रुपयापेक्षा जास्त पैसे मिळत असेल तर तिथं तुम्हाला नव्याने आता प्रसिद्धीपत्र काढलं जाईल किंवा तुम्हाला एस एम एस आला असेल किंवा कॉल आला असेल किंवा तुमची तक्रार केली असेल तर सावध व्हा. ठीक आहे, काळजी करण्यासारखी काही गरज नाही आहे, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी जर तुमची तक्रार केली असेल, तुम्हाला एस एम एस आला असेल किंवा कॉल आला असेल सरकारकडून तर प्रांजलपणे जे आहे ते स्पष्ट करून द्या. ठीक आहे, त्यामुळे काय सातवा हप्ता मिळाला असेल तर तुमचा जिल्हा कुठं, किती वाजता पैसे झाले त्याचेसुद्धा तुम्ही कमेंट करा. जर तुम्हाला सहावाच हप्ता नसेल मिळाला तर दोन्ही हप्त्याचे तीन हजार, सहावा आणि सातवा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यासोबत ज्या महिलांना अजूनही पैसे आले नसतील तर तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का एकदा चेक करा. आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह नसेल तर ते ॲक्टिव्ह करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे ते जमा होणार आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असतील, महिला बालकल्याण मंत्री, त्यांनी वारंवार वेळोवेळी अपडेट सर्व महिलांपर्यंत दिलेले आहेत. विविध न्यूज चॅनलसुद्धा ही माहिती दिली, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेअर करा सर्वांना.